नमस्कार, भुसावळ स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, छान आणि मजेत असायलाच हवं आणि मी पण खूप छान आणि मजेत आहे. तर फ्रेंड्स, नवरात्रीमध्ये घटस्थापना का केली जाते आणि नवरात्री म्हणजे नक्की काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवरात्रीमध्ये घटस्थापना म्हणजे घट, पाणी भरलेला कलश, देवीची स्थापना करून पूजा करणे. कारण देवीच्या 9 दिवसांच्या पूजेसाठी आणि आराधनेसाठी घटाची आवश्यकता असते, ज्यामुळे तेथे अस्तित्व तेथे असल्याचे मानले जाते आणि भक्त तिची पूजा करतात. घटामध्ये पाणी भरले जाते आणि त्यात समृद्धीसाठी नाणे टाकले जाते. घटस्थापना का केली जाते? तर देवीच्या आराधनेसाठी नवरात्री हा देवीच्या पूजेचा काळ असतो. देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचे आशीर्वाद मिळवण्यासाठी घटस्थापना केली जाते. शक्ती आणि देवत्वाचे प्रतीक. घट हे शक्ती आणि देवत्वाचे प्रतीक आहे. घटाची स्थापना करून भक्त देवाला आपल्या शक्तीचा भाग अर्पण करतात. 9 दिवसांचे महत्त्व. घटस्थापना करूनच 9 दिवसांची पूजा सुरू केली जाते. घटस्थापना कशी केली जाते? तर पहिलं कलश तयार करणे. मातीचा कलश किंवा इतर कोणत्याही धातूचा कलश घेऊन तो पाण्याने भरावा. दुसरं म्हणजे समृद्धीसाठी कलशामध्ये एक नाणे टाकावे आणि तिसरे पवित्रतेसाठी कलशात हळद टाकावी आणि चौथे अहंकाराचे प्रतीक, कलशाच्या तोंडावर 5 आंब्याचे पाने किंवा इतर हिरवी पाने ठेवावी आणि त्यावर नारळ ठेवावा. नारळ अहंकाराचे प्रतीक मानले जाते. या पद्धतीने घट तयार करून भक्त नवरात्रीच्या 9 दिवसांसाठी देवीची पूजा करतात. घटस्थापना म्हणजे काय आणि ती कधी होते? स्वरूप घडा किंवा कलश याच्या ठिकाणी देवीची स्थापना केली जाते आणि याचे 9 दिवस पूजन केले जाते. तर गुजरात प्रांतात छिद्र असलेल्या मडक्याला रंगवून त्यामध्ये दिवा लावला जातो आणि त्याची पूजा केली जाते. नवरात्री म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व काय आहे? तर नवरात्र हा देवी दुर्गा मातेला समर्पित असलेला नवरात्रींचा एक प्रमुख हिंदू सण आहे, ज्यामध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. हा सण नवरात्री या शब्दावरून आला असून हे 9 दिवस आणि नवरात्री देवीच्या विविध अवतारांचे आणि राक्षसांवरील तिच्या विजयाचे प्रतीक आहेत. नवरात्रीचे महत्त्व. देवी स्त्रीत्वाचा उत्सव म्हणजेच नवरात्र हा स्त्री शक्ती आणि देवी स्त्रीत्वाचा उत्सव आहे, जो दुर्गेच्या विविध आणि शक्तिशाली रूपांचा सन्मान करतो.
आणि आत्मविकास आणि शिस्त. या काळात भक्त आत्मशिस्त पाळतात, चिंतन करतात आणि भावनिकदृष्ट्या स्वतःचा विकास साधण्याचा प्रयत्न करतात. तर राक्षसांवर विजयाचे प्रतीक. हा उत्सव देवीच्या विविध रूपांचा अभ्यास करतो, जी भयानक राक्षसांवर विजय मिळवते. हे वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवते. नवरात्रीचे स्वरूप दोन प्रकार. नवरात्र वर्षातून दोनदा साजरे केले जाते. चैत्र नवरात्र मार्च एप्रिलमध्ये आणि शारदीय नवरात्र आश्विन महिन्यात. देवीच्या नऊ रूपांची पूजा. या 9 दिवसांमध्ये देवीच्या नऊ रूपांची म्हणजेच नवदुर्गांची पूजा केली जाते. आणि घटस्थापना. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी समृद्धीचे प्रतीक म्हणून घरात घटस्थापना केली जाते, ज्यात पाण्याने भरलेले भांडे ठेवले जाते. तर विविध परंपरा. भारतात नवरात्राच्या परंपरा वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या रीतीने साजऱ्या केल्या जातात, जसे की महाराष्ट्रात घटस्थापना आणि गरबा दांडिया रात्री. तर नवरात्रीचा काळ. हा सण 9 रात्री आणि 10 दिवसांपर्यंत चालतो, ज्यामध्ये देवीच्या कृपेसाठी आणि आशीर्वादासाठी प्रार्थना केल्या जातात. नवरात्र का साजरी केली जाते? तर नवरात्र हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण आहे, जो देवी दुर्गा आणि तिच्या स्त्री शक्तीचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो, ज्याने वाईटावर चांगल्याच्या अंतिम विजयाचे प्रतीक म्हणून राक्षस महिषासुराला हरवले होते. हा सण 9 रात्रींचा असतो, ज्यामध्ये दुर्गादेवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्र साजरे करण्याची कारणे. तर वाईटावर चांगल्याचा विजय म्हणजेच नवरात्रीचा मुख्य उद्देश महिषासूर नावाच्या राक्षसाचा देवी दुर्गाने केलेला वध साजरा करणे आहे, जो वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. देवी दुर्गाची उपासना. हा सण देवी दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांना नवदुर्गा समर्पित आहे, ज्यांना प्रत्येक दिवसाला पूजले जाते. स्त्री शक्तीचे प्रतीक. नवरात्र स्त्री शक्ती आणि सामर्थ्याचा सन्मान करते, जी या काळात देवीच्या रूपात प्रकट होते. ऋतुबदल आणि नवीन सुरुवात. हा सण ऋतू परिवर्तनाच्या काळात येतो, जो नवीन उत्साह, नवीन शक्ती आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे असे मानले जाते. आणि शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र. भारतात वर्षभरात दोन मुख्य नवरात्र साजरे केले जातात. आश्विन महिन्यात येणारी शारदीय नवरात्र विशेष महत्त्वाची मानली जाते.
थोडक्यात नवरात्र हे देवी दुर्गाच्या सामर्थ्याचा आणि वाईटावर चांगल्याच्या विजयाचा उत्सव आहे. तसेच ऋतुबदलाच्या काळात नवीन ऊर्जा आणि उत्साहाचे आगमन होण्याचे प्रतीक आहे. तर फ्रेंड्स, घटस्थापना का करावी आणि घटस्थापना कशी केली जाते आणि 9 दिवसांचे महत्त्व काय आहे, तर माझ्या या व्हिडिओमध्ये माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.